सांगाल, आज आपण अंत्यदर्शनासाठी आलेला आहात, काय सांगाल?
कैलासवासी रोहिदास पाटील साहेबांचं वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, मालेगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. मला वाटतं की गेली अनेक वर्ष त्यांनी आपल्या या परिसराची वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून सेवा केलेली आहे आणि त्यामुळेच मला वाटतं की एवढा मोठा जनसमुदाय त्यांचा अंत्यदर्शनाच्यासाठी जमलेला आहे.
अ, खरं तर गेले अनेक वर्ष आपण राजकारणात काम करत आहात. दाजींना आपण बऱ्याच वेळेला जवळून बघितलं असेल, अनुभवलं असेल. अ, का- एखादी कुठली अशी आठवण आहे का दाजींच्या संदर्भातली की जी आपल्याला आठवत आहे आणि अ, आपलं ते आज सांगायचं?
मला वाटतं की या पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा पाण्याच्या संदर्भामध्ये आपल्या भागासाठी आपण काय काय करू शकतो या विषयामध्ये पण त्यांचा सक्रिय सहभाग त्या ठिकाणी राहिलेला आहे.
ओके.